अगरबत्ती द्या.
इसके उपरांत मैं सभी माता पिताओं से अनुरोध करती हूँ कि वो भी दीप प्रज्वलन कर यहाँ पर बच्चों के लिए मंगल कामना करें। आइए।
तुमच्या हातात लावा ना, तुमच्या हातात लावा, काही तुमच्या हातात लावा.
सर्व पत्रकार बंधू, सर्व जे बालक आहेत, ज्यांचे हार्टचे ऑपरेशन झाले ते सर्व बालक, त्यांचे माता पिता, आमचे व्यंकटजी आणि सर्व आपल्या हॉस्पिटलचा स्टाफ. आज या पत्रकार परिषद आयोजित करण्यामागचा एक आनंदाचा क्षण आहे की श्री सत्यसाई संजीवनी हार्ट हॉस्पिटल याच्यामध्ये 30,000 रुग्णांच्या शस्त्रक्रिया पूर्ण झाल्या आहेत. 30,000, 30,000. आपल्याला कल्पना आहे की सत्यसाईबाबांनी मेडिकल फॅसिलिटी या फ्रीमध्ये सुरू केल्या. मग ते हार्ट पेशंट असतील, डोळ्याचे रुग्ण असतील, किडनीचे रुग्ण असतील, ब्रेनचे रुग्ण असतील, म्हणजे मेडिकल फॅसिलिटी टोटली फ्री अशा तऱ्हेचं भगवान श्री सत्यसाईबाबांनी सुरू केल्या. आणि त्यानंतर 23 नोव्हेंबर 2012ला सद्गुरू मधुसूदन साई यांनी रायपूरमध्ये पहिलं हार्ट हॉस्पिटल काढलं की त्या हॉस्पिटलमध्ये वैशिष्ट्य असं होतं की टोटली फ्री, म्हणजे कॅशलेस ज्याला आपण म्हणता येईल किंवा बिल काउंटर नसलेलं हॉस्पिटल, हार्ट हॉस्पिटल, जे विशेषतः लहान मुलांसाठी ज्याला आहे, अशा तऱ्हेचं लहान मुलांचं हॉस्पिटल, लहान मुलांच्या हार्ट सर्जरीचं हॉस्पिटल हे रायपूरमध्ये 23 नोव्हेंबर 2012ला सुरू झालं. आणि त्यानंतर पलवल हरियाणा आणि खारघर मुंबई अशा या 3 ठिकाणी हे हॉस्पिटल सुरू झाले. आणि टोटली फ्री हॉस्पिटल असल्यामुळे साहजिकच संपूर्ण भारतातून आणि नंतर त्यानंतर आता विदेशातून जवळपास 8 देशातून पेशंट्स त्या ठिकाणी आले. आणि अशा तऱ्हेने या 3 हॉस्पिटलच्या माध्यमातून 30,000 हार्ट सर्जरी झाल्या. ज्यावेळेस 23 नोव्हेंबरला पहिली 2012ला पहिली सर्जरी झाली होती, त्यावेळेचे जे मुख्यमंत्री होते छत्तीसगडचे, त्यांच्या हस्ते त्यावेळेला उद्घाटन झालं. पहिल्या हार्ट सर्जरीच्या ते हजर होते. आणि आता जेव्हा 30,000 शस्त्रक्रिया पूर्ण झाल्या त्यावेळेला ते मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री आणि छत्तीसगडचे आजचे सभापती अशा तऱ्हेच्या रूपामध्ये त्यांनी त्याचं उद्घाटन केलं, ते उपस्थित होते. डॉक्टर रमण सिंग. परवाला तो कार्यक्रम तिथे झाला.
हा कार्यक्रम घेत असताना एक गोष्ट मी तुम्हाला आपल्याला सांगतो की हार्टचा जो हा पेशंट आहे, हा हार्टचा पेशंट हा फक्त तो एका व्यक्तीसाठी नसतो, तर तो लहान मुल असतं. लहान मुलाचे आई आणि वडील हे पूर्ण परेशान असतात, कारण लहान मुलांना तो त्रास होत असतो, रात्रीला त्रास होत असतो, त्याला कफ होतो, खोकला येत असतो, बाकीचा जो त्रास होतो, थोडंसंही त्याची वाढ होत नाही, ते लहान मुलं पटकन थोडं चालल्यानंतर पडतं खाली. तर हा जो त्रास असतो हा त्याला दुर्लक्ष केलं जातं पालकांकडे. आणि जर शासकीय यंत्रणामार्फत किंवा एखाद्या डॉक्टरने सांगितलं की तुमच्या मुलाला हार्ट डिसीज आहे, तर आमच्या असं निदर्शनास आलं की ते पालकही त्या बाबतीत उदासीन आहेत. उदासीन आहे म्हणजे आता पहिले एक तर मानसिक स्थिती नाही आहे किंवा आपला मुलगा आजारी आहे त्याचा इलाज केला पाहिजे याचं ज्ञान नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की त्यांना चिंता जी आहे की पैशाची चिंता आहे. मुंबईला कोण घेऊन जाईल, बाहेर कोण घेऊन जाईल, पैसे कुठून आणायचे वगैरे वगैरे. तिसरी जी गोष्ट आहे की त्यांच्यामध्ये एक अज्ञान आहे. अज्ञान असं आहे की या मुलाला जर आपण हार्ट डिसीज झालेला आहे, याला जर ऑपरेशन केलं तर हा मरून जाईल. आणि या किंवा मग चुकीचे इलाज करणे, मग आता मुलाची वाढ होत नाही राहिली, मुलाची वाढ होत नाही म्हणून मग काहीतरी उपाय करायचा. मग हे जे चुकीचे गावरानी त्याला आपण म्हणता येईल, ग्रामीण भागामध्ये जे उपचार होतात त्याला काही असं समज, मी असंही पाहिलं की काही लोकांना असं वाटतं की काही भूत बाधा झालेली आहे, बाहेरची बाधा झालेली आहे आणि त्यामुळे ते तशा तऱ्हेचा उपचार करत नाहीत. आणि मग असे कित्येक दिवस ते मुलं तशा बिना उपचारामध्ये राहतात आणि म्हणून मग कंजेनायटल हार्ट डिसीज असलेल्या मुलांचं मरण्याचं प्रमाण भरपूर आहे. हा जो आजार आहे, आपलं जे हॉस्पिटल आहे या हॉस्पिटलमध्ये आपण 2 दिवसाच्या मुलापासून तर 16 वर्षापर्यंतच्या मुलांचे ऑपरेशन्स आपण करू शकतो. 2 दिवसाच्या मुलाचे आपण ऑपरेशन्स केलेले आहे. मला आपल्याला हे सांगायचं की आहे ते ग्रामीण भागामध्ये आपल्याला जागृती करायची गरज आहे. त्या माणसांना हा विश्वास द्यायचा आहे की बाबा रे, ऑपरेशन तुझ्या मुलाचं ऑपरेशन आज कठीण राहिलेलं नाही. आम्ही हे इतके मुलं पाहिलेले आहेत, या मुलांचे ऑपरेशन झाले. आणि जसं त्या मगाशी निलेश परातींची मुलगी ती म्हणते मी 2 दिवसांनी डिस्चार्ज मिळाला. म्हणजे प्रत्येकाच काही ओपन हार्ट सर्जरी नसते, काही काही जे असे डिसिजेस आहे की त्यामध्ये पूर्णतः हार्ट ओपन करायची गरज नसते. आजकाल जे काही मशिनरीज आल्या, कॅथलॅब आल्या, त्या माध्यमातूनही हे मुलांचा सहज दुरुस्त होऊ शकते. तुम्हाला माहीत कल्पना असेल की आपण आजपासून जवळपास 12-14 वर्षापूर्वी यवतमाळला हार्ट ऑपरेशन केले होते. मेडिकल कॉलेजमध्ये आम्ही पुढाकार घेऊन ऑपरेशन केले होते. काय होतं, काही सोय नव्हती तिथे, त्या ठिकाणी सोय नसताना आपण मुंबईचे डॉक्टर्स आणून ऑपरेशन केले होते. सांगायचं तात्पर्य काय की हार्टचे ऑपरेशन हे खूप कठीण नाही आहे. कठीण असेल तर डॉक्टरसाठी कठीण आहे, त्या पालकांना काहीच करायचं नाही, या फक्त पालकांनी मुलं या इथपर्यंत आणायचे आहे. आज या निमित्ताने मला आपल्याला सांगायचं की आपण या ठिकाणी आता एक काउन्सिलिंग सेंटर सुरू करून राहिलेलं आजपासून, Shri Sathya Sai Sanjeevani counselling centre heart पेशंटसाठी, जेणेकरून ते जे हार्ट पेशंट्स आता त्या हार्ट पेशंट्सला बाहेर फिरायची गरज नाही, त्यांनी या ठिकाणी यायचं. आमचे हे व्यंकटजी आहेत आणि आमचे ज्योत्स्नाजी आहेत, हे दोघं जण त्या सत्यसाई हार्ट हॉस्पिटलमध्येच काम करत होते. या लोकांनी खूप तिथे चांगल्या तऱ्हेने सेवा केली. या लोकांनी सर्व त्या हॉस्पिटल डेव्हलप करायच्या दृष्टीने प्रयत्न केले आणि आज हे सर्व लोक त्या ठिकाणची पूर्ण अवगत झालेले आहेत. मग काय आता पहिल्यांदा एखादा रुग्ण आलेला असेल तर त्या रुग्णाची पहिली जी आहे इथे कागदपत्र तपासून आम्ही इथूनच आपण आजकाल जे टेलिकम्युनिकेशन आहे किंवा जे काही इलेक्ट्रॉनिक्सच्या साधनं आहेत या साधनांच्या माध्यमातून जे महत्त्वाचे डॉक्टर्स आहेत त्या डॉक्टरची पहिली तपासणी किंवा पहिली जे कन्सल्टेशन ज्याला आपण म्हणतो, पहिले कन्सल्टेशन आपण इथेच करून घेऊ. आणि एवढंच नाही तर त्या पेशंटला पूर्ण तऱ्हेने मार्गदर्शन करण्याचं काम आम्ही या निमित्ताने आता करत आहे. उद्देश असा आहे की यवतमाळ जिल्ह्यातले जे रुग्ण आहेत हे कुठलाही रुग्ण उपचाराअभावी दगावू नये किंवा आपल्या मुलाला गरिबीमुळे आपल्या मुलावर कुठलाही इलाज होणार नाही, हा जो भाग असतो, हा जो भाग कोणाला असं वाटू नये की माझ्या मुलाचा इलाज होत नाही, तर प्रत्येकासाठी उपचार या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि ते उपचार प्रत्येक मुलाला मिळावे हा त्याचा अधिकार आहे. त्या मधुसूदन साई असं जेव्हा त्यांनी आज उद्घाटन केलं, आता जेव्हा 30,000 हे झाले पेशंट, तेव्हा त्यांनी खूप चांगला मेसेज दिला की या 30,000 ऑपरेशन झाल्यानंतर त्यांनी सर्व टीमचं अभिनंदन केलं. त्यांनी टीमचं अभिनंदन, पहिल्यांदा ट्रस्टचं अभिनंदन, ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन, साई संजीवनी टीमचं अभिनंदन आणि सद्गुरू मधुसूदन साई असं म्हणतात हे जे आहे हे 30,000 कुटुंबाला म्हणजे त्या एका रुग्णाला जीवदान मिळालेलं आहे. त्याबरोबरच 30,000 कुटुंब हे कर्जबाजारीपणापासून वाचलेले आहेत. तिसरी गोष्ट अशी की 30,000 लोकांना जीवदान मिळालेलं आहे जे आता मुख्य प्रवाहात येणार आहे. आणि चौथी महत्वाची गोष्ट, चौथी गोष्ट अशी आहे की हे जे आहे या कुटुंबामध्ये 30,000 कुटुंबामध्ये आनंद निर्माण झालेला आहे. तर सद्गुरू मधुसूदन साईंच्या या कृपेमुळे हे जे सुरू झालेलं आणि सत्यसाई बाबाच्या कृपेमुळे सुरू झालेला हा जो मिशन, मी एक प्रकारचा यज्ञच म्हणतो, तर असं निस्वार्थपणे काम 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 या निस्वार्थ सेवेचा आपण सर्वांनी फायदा, सर्व लोकांना फायदा होण्याच्या दृष्टीने आपण ही जी बातमी आहे ही जास्तीत जास्त प्रसारित करावी, जेणेकरून यवतमाळ जिल्ह्यातला एकही जो हार्ट पेशंट लहान मुल आहे हे उपचारापासून वंचित राहू नये, यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे अशी मी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो. आपण सर्वजण या ठिकाणी या प्रेस कॉन्फरन्ससाठी आलेत, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं हा मनापासून सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. आज एक उदाहरण तुम्हाला.